नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाच्या मुद्द्यावरती चर्चा करणार आहोत. मागेल त्याला सौर पंप योजनेसाठी ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत व ज्या शेतकऱ्यांनी अर्जासाठी पेमेंटचा भरणा केलेला आहे, अशा काही तुरळक प्रमाणात शेतकऱ्यांचा अर्ज जो काही Reject करण्यात आलेला आहे. 2-3 शेतकऱ्यांनी जवळपास स्क्रीनशॉट मला व्हॉट्सअपला देखील टाकलेले आहेत. अशा शेतकऱ्यांचा अर्ज हा Reject झालेला आहे. वेगवेगळ्या कारणामुळे हे अर्ज Reject करण्यात येत आहेत. याच्या अनुषंगाने असे समजते की सध्या मागेल त्याला सौर पंप योजनेची जे काही अर्जाची छाननी सध्या सुरू आहे. यामधून जे काही पात्र शेतकरी आहेत यांचे अर्ज हे ॲक्सेप्ट केले जात आहेत, अप्रूव्हल केले जात आहे. काही शेतकऱ्यांचे अर्ज हे होल्डवरती ठेवले जात आहेत व ज्या शेतकऱ्यांचा काही सातबाराचा प्रॉब्लेम असेल किंवा डॉक्युमेंट वेगळे असतील, काही डॉक्युमेंटचा प्रॉब्लेम असेल किंवा दुसऱ्या काही क्रायटेरियामुळे शेतकऱ्याचा काही अर्ज हा Reject करण्यात येत आहे. आता यामध्ये रिजेक्टेड शेतकरी हे या योजनेसाठी लाभ घेऊ शकत नाहीत, परंतु काही शेतकरी असे आहेत की हे छोट्या चुकीमुळे ते Reject नाहीत, अप्रूव्हल नाहीत, ते होल्डवरती ठेवण्यात आलेले आहेत. अशा शेतकऱ्यांचा अर्ज हा नंतर कदाचित अप्रूव्हल केला जाऊ शकतो व त्यामध्ये जे शेतकरी सगळा क्रायटेरिया पूर्ण केलेला आहे अशा शेतकऱ्यांचे अर्ज हे लवकरच येत्या काही दिवसामध्ये अप्रूव्हल देखील होणार आहेत. आता त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी पेमेंटचा भरणा केलेला आहे, आता यामध्ये मेन गोष्ट म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी भरणा केल्यानंतर आता यांचा अर्ज हा Reject झालेला आहे, अशा शेतकऱ्यांचा जो काही भरणा आहे किंवा जी काही भरण्याची रक्कम आहे ही शेतकऱ्याला कशा प्रकारे परत मिळणार व कधीपर्यंत परत मिळणार. तर शेतकरी मित्रांनो, जे काही तुमची भरण्याची रक्कम आहे ही तुमचा अर्ज Reject झाल्यानंतर जवळपास 1-1.5 महिन्यामध्ये तुम्हाला परत मिळू शकते. ती कशी परत मिळणार तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक अकाउंटवरती ही जी काय रक्कम आहे ही क्रेडिट केली जाऊ शकते. तुम्ही ज्या बँक अकाउंटमधून हे पेमेंट केलेले आहे त्या बँक अकाउंटमध्ये ही रक्कम तुम्हाला वापस रिफंड केली जाऊ शकते. व ज्या शेतकऱ्यांनी RTGS वगैरे वेगळ्या पद्धतीने पेमेंट केलेले आहे किंवा ज्या शेतकऱ्याने दुसऱ्याच्या खात्यावरून पेमेंट केलेले आहे, कदाचित पोर्टलवरती रिफंडसाठी ऑप्शन येऊन त्या शेतकऱ्याला आपला अकाउंट नंबर टाकण्याचे ऑप्शन देखील पोर्टलवर येऊ शकते. आता यामध्ये ज्या शेतकऱ्यांचा पंप मंजूर होईल या शेतकऱ्यांना देखील लवकरच याच्या आता वेंडरची जे काही टेंडर आहे हे पास होऊन यासाठी कंपनी निवडण्याचे ऑप्शन देखील लवकरच येईल व येत्या 1-2 महिन्यामध्ये शेतकऱ्याला सौर पंपाचे वाटप देखील सुरू होईल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर ऑनलाईन अर्ज केलेला असेल व त्यासोबतच पेमेंटचा भरणा देखील केलेला असेल तर सर्वप्रथम आपण महावितरणच्या पोर्टलवरती जाऊन आपल्या अर्जाची स्थिती तपासून घ्यावी, जेणेकरून तुम्हाला तुमचा अर्ज रिजेक्टेड झाला आहे की होल्डवर आहे किंवा अप्रुव्हल झाला आहे याची माहिती मिळत राहील. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्यासोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.